ज्योती मल्होत्रा यूट्यूबर ज्या पाकिस्तानकरता काम करत होत्या त्यांना पकडले जाणे हे गुप्तहेर संघटनेचे मोठे यश आहे आणि त्याच्यानंतर अजून एका एजंटला पकडण्यात आलेलं आहे, त्याकरता सुद्धा त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. लक्षात असावं की पाकिस्तान आणि त्यांची जी गुप्तहेर संस्था जी ISI आहे, <coughs> माफ करा, ते भारतामधल्या अनेकांना पाकिस्तानचे एजंट बनावे म्हणून त्यांना फसवण्याचा प्रयत्न करतात. त्यात वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात आणि त्यांना फसवून ते भारतामधल्या जी सैन्याची स्थळं आहेत, सैन्याची जी जिथून सैन्य हालचाल करते त्यांच्यावरती लक्ष ठेवणं आहे, त्यांच्या शस्त्रावरती लक्ष ठेवणं आहे, सैन्याविषयीची माहिती देणं आहे, अशा प्रकारची माहिती त्यांना शोधण्याकरता भाग पडतात. तर म्हणून आपले हे अशा प्रकारचे जे भारतीय जे पाकिस्तानवरता काम करताहेत त्यांच्यावरती आपलं पूर्ण लक्ष हे असायला पाहिजे. तर ते कसं करू शकतो, तर आपलं जे त्याला म्हटलं जातं ह्युमन इंटेलिजन्स, म्हणजे आपल्या गुप्तहेरांच्या मदतीने संशयास्पद माणसांवरती लक्ष ठेवणं. दुसरं असतं टेक्निकल इंटेलिजन्सचा वापर करायचा, म्हणजे त्यांच्या मोबाईलवरती लक्ष ठेवायचं, त्यांच्या इतर हालचालीवरती लक्ष ठेवायचं. तिसरं जनजागृती, आपण नागरिकांना सांगितलं पाहिजे की पाकिस्तानकरता काम करणं हे अत्यंत मोठा गुन्हा आहे, ते अजिबात करायला नको. याच्याशिवाय सोशल मीडियावरती आपलं लक्ष असायला पाहिजे. कोणी पाकिस्तानच्या बाजूनी पोस्ट लिहितो आहे तर अशा लोकांना पकडून त्यांच्या विरोधात कारवाई करायला पाहिजे. सायबर आणि डिजिटल लक्ष या लोकांवरती असायला पाहिजे आणि कुठलाही माणूस जो सरकारकरता काम करतो आहे, पब्लिक डोमेनमध्ये काम करतो आहे, त्याची पार्श्वभूमीसुद्धा चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्याकरता मग आपली ज्या एजन्सीज आहेत, रॉ आहेत, IB आहे, NTRO आहेत, पोलीस आणि सैन्याचं गुप्तहेर खातं आहे, या सगळ्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे. ज्याच्यामुळे कुठलाही माणूस जर पाकिस्तानकरता जर हेरगिरी करत असेल तर त्याला आपण लवकरात लवकर पकडू आणि त्याला योग्य शिक्षा देऊ.